नमस्कार मैत्रिणींनो, Swati Motivational Story यामध्ये आपले मनापासून स्वागत आहे. मी आपल्याला आज अशी गोष्ट सांगणार आहे की जे आपले जीवन बदलण्याची एक सुंदरशी शिकवण देऊन जाते. दोन बीजांची गोष्ट. कधी कधी आयुष्य आपल्याला फार मोठ्या गोष्टी सांगतं, पण साध्या उदाहरणातून. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगते की ती दिसायला छोटी आहे, पण तुमचं जीवन बदलू शकते. एकदा एका सुंदर सुपीक अशा शेतात दोन बीजं बाजूबाजूला पडलेली होती. दोघांनाही एकच संधी होती, जमिनीत रुजण्याची, वाढण्याची, फुलण्याची. पहिलं बीज आनंदात म्हणालं, मी तयार आहे. मला उगम घ्यायचा आहे. माझ्या मुळांनी खोल जमिनीत जावं. मी वर आकाशाकडे वाढावं, सूर्यप्रकाश आंघोळ करावी, वाऱ्याशी खेळावं, पाण्याच्या थेंबाशी नातं जोडावं. एक दिवस मी एक छानसं झाड बनेल, फुलं फळं येतील आणि जगासाठी मी उपयोगी ठरेल. हे बोलून ते बीज निर्धाराने जमिनीत खोल गेलं. जिथे अंधार होता, थंडी होती, एकटेपण पण होतं, पण त्याने हार मानली नाही. दिवस जात गेले. कधी पाऊस पडला, कधी सूर्य तापला, पण त्याचं छोटं रोप वर येत गेलं. थोडं वाकलं, थोडं झुकलं, पण वाढत राहिलं. दुसरं बीज मात्र शंकेने भरलेलं होतं. जर मी जमिनीत गेलो तर तिकडे किडे खातील, अंधार सहन होणार नाही. वर आलो तर सूर्य जाळेल, पाऊस बुडवेल, वारा मोडून टाकेल. नाही, मी इथेही सुरक्षित आहे, बाहेर पडण्याची काहीही गरज नाही. आणि ते तसंच राहिलं, मोकळ्या मातीत, निष्क्रिय, भीतीने भरलेलं. काही दिवसांनी एक कोंबडी शेतात भक्ष्य शोधत आली आणि तिने ते दुसरं बीज सहज उचलून खाल्लं. आता विचार करा, दोघेही एकाच शेतात होते, एकाच परिस्थितीमध्ये होते. एकाला भीती वाटली, त्यानं काहीच केले नाही आणि नष्ट झाला. दुसऱ्याला पण अंधार होता, धोके होते, पण त्याने प्रयत्न केले, म्हणून तो आज फुलतोय, वाढतोय. आपल्याला ह्यातून असं शिकवण भेटते की भीतीने थांबून राहिलं तर आयुष्य थांबतं. आपण जर जमिनीत रुजलोच नाही तर अंकुरत नाही. जोखीम ही घ्यावीच लागते, अंधारातून वाट काढावी लागते, संघर्ष हा करावाच लागतो. हेच आयुष्य आहे. यश त्या बीजालाच मिळते जो खोल मातीच्या अंधारातही विश्वास ठेवतो की एक दिवस सूर्यप्रकाश माझ्यावर पडेल. भीती तुमचं रक्षण करत नाही, तर ती तुमचं जीवन संपवत असते. तर मित्रांनो, जगायचं असेल तर रुजावं लागेल, वाढावं लागेल, संकटांना सामोरं जावंच लागेल आणि शेवटी आपलं आयुष्य आपल्याला फुलवावंच लागेल.